जळगाव येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राजपूत समाजाच्या वतीने दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आमरण उपोषण सुरू करण्यात आलं होतं. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मध्यस्थीने हे आंदोलन जे हे स्थगित करण्यात आलं होतं आणि आपल्या समाजाच्या विविध मागण्या ह्या पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन देखील फोनद्वारे देण्यात आले होते. आश्वासन पूर्ण न केल्यामुळे आज पाचोरा येथे मागील चौदा दिवसांपासून गिरीश परदेशी हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
पहिले गिरीशजी परदेशी यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी वारंवार या महाराष्ट्रातल्या राजपूत समाजावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आंदोलन केलं आहे, उपोषण केलेलं आहे आणि ते उपोषण सोडवण्याचं भाग्य मला असं वाटतं की माझ्याच नशिबी आलेलं आहे. ते उपोषण मागच्याही काळामध्ये जळगावला आपण सोडवलं, आताही ते सोडवलं. म्हणजे मी जरी भाग्य हा शब्द वापरला तरी मला असं वाटतं की ते आपल्या समाजासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे की एखाद्या कामासाठी आपल्याला जर का उपोषणाला बसावं लागत असेल तर ते मला वाटतं आमच्या सगळ्यांचं दुर्दैव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याच्यामुळे भविष्यात आपल्या या समाजाच्या कुठल्याही कामासाठी कुठल्याही समाज बांधवांना उपोषण करण्याची वेळ येणार नाही याची काळजी निश्चितपणे भविष्यात आम्ही घेऊ. आणि ज्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या, कारण ज्या आपल्या मागण्या आहेत त्या मागण्या शंभर टक्के न्यायिक आहेत. या सगळ्या मागण्या राज्य शासनाच्या दरबारी मंजूर आहेत, फक्त त्या अंमलात येत नाही हे आमचं सगळ्यांचं दुर्दैव आहे. त्या अंमलात आणण्याच्यासाठी निश्चितपणे शासनाचा प्रतिनिधी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून या माननीय महोदयांच्या निदर्शनास आणून लवकरात लवकर माननीय गिरीशजी परदेशी आणि या महाराष्ट्रातल्या सकल राजपूत समाजाच्या ज्या ज्या काही न्यायिक मागण्या आहेत त्या तात्काळ मंजूर व्हाव्यात अशा पद्धतीचा प्रयत्न मी येणाऱ्या काळामध्ये करेल. भविष्यात गिरीशभाऊ परदेशीच काय पण महाराष्ट्रातल्या एकाही राजपूत समाजाला आपल्या मागण्यांसाठी, आपल्या हक्काच्या मागण्यांसाठी उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही, आंदोलन करण्याची वेळ येणार नाही याची काळजी घेऊ. आज माझ्या समा माझ्या शब्दाला महाराष्ट्रातले राजपूत समाजाचं काम करणारे, करणी सेनेचं काम करणारे सगळे प्रमुख पदाधिकारी आज या आंदोलनस्थळी आलेले आहेत, उपोषणस्थळी आलेले आहेत. गिरीश भाऊंनी त्यांचा आणि माझा मान ठेवून आज हे उपोषण सोडवलं त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो. चौदा दिवसापासून खूप मोठा वेळ गेला, मला इकडे यायला वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे त्या वेळेबद्दल त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.